रक्षाबंधनाची एकच धूम. आपल्या लाडक्या भावांसाठी राख्या खरेदी करण्यासाठी महिलांची बाजारपेठेत मोठी गर्दी. उद्या शनिवार रक्षाबंधन सण मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. या सणानिमित्त लागणाऱ्या राख्या नांदेडच्या बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात दाखल झाल्या आहेत. विविध आकाराच्या व रंगबेरंगी राख्यांनी बाजारपेठा सजल्या आहेत. आपल्या लाडक्या भावांना राख्या खरेदी करण्यासाठी बाजारपेठेत महिलांनी मोठी गर्दी केली आहे. स्टोनच्या राख्यांना मोठी मागणी असल्याचे विक्रेत्यांनी सांगितले. यंदा राख्याच्या किमतीत 10 टक्क्यांनी वाढ झाल्याचे राखी विक्रेत्यांनी सांगितले आहे.
माझं नाव दिशा बुलबुले. राखी पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. यावर्षी नवीन नवीन व्हरायटी राखीमध्ये आलेल्या आहेत. आम्ही गेली 7-8 वर्षे राखीचं दुकान लावतो. त्याच्यामध्ये भरपूर प्रकारच्या व्हरायटी असतात. ट्रेडिशनल, नवीन नवीन सगळ्या व्हरायटी आम्ही ठेवत असतो. अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. सर्व राख्या, प्रत्येक राखी वेगवेगळ्या प्रकारची आमच्या दुकानामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल.